आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
गुरुगोविंदसिंग महाराजांच्या जयंतीनिमित्त शोभायात्रा. शोभायात्रेत थरारक तलबाजीच्या प्रात्यक्षिकाने लक्ष वेधले. धुळे येथील मुंबई आग्रा महामार्गावरील गुरु नानक साहेब गुरुद्वारा येथे सोमवारी श्री गुरु गोविंदसिंग महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित प्रकाश उत्सवाची शोभायात्रेने समाप्ती झाली. शोभायात्रेत देशभरातून आलेल्या आखाड्याच्या शीख बांधवांनी तलाबाजीच्या प्रात्यक्षिकेने सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. धुळे शहरातील मालेगाव रोडवरील गुरुद्वारात तीन जानेवारीपासून प्रकाश उत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात दररोज विविध धार्मिक कार्यक्रम झाले. तसेच चार जानेवारीला सकाळपासून अखंड पाठ सुरू झाले. त्याचा समारोप सोमवारी गुरु गोविंद सिंग महाराज यांच्या जयंतीच्या दिवशी झाला. सोमवारी विविध ठिकाणाहून आलेल्या संतांचे कीर्तन झाले. त्यात जथेदार सिंग साहेब, ज्ञानी इक्बाल सिंग, संत बाबा नरेंद्रजी सिंग, संत संत बाबा बलविंदर सिंग, जथेदार बाबा रणजित सिंग, हुजरी रागी जत्था मनमाडवाले, संत बाबा इंद्रजित सिंग रतियावाले, हुजरी रागी गुरुप्रताप सिंग तखत श्री सचखंड हजूर साहेब नांदेडवाले, हुजरी रागी जत्थाबाई गडगज सिंग ढाडी जत्था बीबी अमनदीप कौर लुधियानावाले, बाबा रोशन सिंग, अजित सिंग इगतपुरीवाले, बाबा नरेंद्र सिंग, बाबा हरबत सिंग पन्नू हाडाखेडवाले, भाई नारायण सिंग जुलवानिया एम पीवाले, हुजरी रागी जत्थाबाई रविंदर सिंग धुलियावाले, बाबा रामू मुनी ओम दरबारवाले, राजन सिंग गुरुद्वारा गुरुप्रसाद कुमारनगर धुलियावाले, करतार सिंग सिकलीकर गुरुद्वारा साक्री रोड धुलियावाले, मौजदा बाबा संत धीरज सिंग या सर्वांनी कथा कीर्तन केले. नंतर दुपारी महाप्रसाद वाटपाला सुरुवात झाली. सोमवारी दुपारी तीन वाजता गुरुद्वारापासून शोभायात्रेला सुरुवात झाली. गुरुद्वारापासून आग्रा रोड, शेरे पंजाब हॉटेल, पारोळा रोड, चौफुली तिथून वळून चौथी गल्ली, जमनालाल बजाज रोड, टॉवर बगीचा मार्गे मामलेदार कचेरी, चाळीसगाव क्रॉसिंग रोड येथून गुरुद्वारा येथे समाप्ती झाली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.